सारी दुनिया में, सारी दुनिया में, सारी दुनिया में नाम गाजो मोती रे वाळा, तारो नगारा वाजो।
हा हा तुझ मारे वाळो भाया तुझ तारे वाळो
वा वा.
का खारोची तारे गोरुती टाळो
का कारोची तारे गोरुती टाळो, का कारोची तारे गोरुती टाळो.
तुझ मारे वाळो भाया तुझ तारे वाळो का खारोची तारे गोरुती टाळो रे.
वा वा. का कारोची तारे गोरुती टाळो, का कारोची तारे गोरुती टाळो.
अरे समाजेरी खबर ले दो सेवा रे भाया.
नगारा वाजो रे सारी दुनिया में, सारी दुनिया में, सारी दुनिया में नाम गाजो सेवा रे भाई, तारो नगारा वाजो मोती रे वाळा, तारो नगारा वाजो.
हा वा हो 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 तुझ मारे वाळो हरी तुझ तारे वाळो का खारोची तारे गोरुती टाळो.
वा का खारोची तारे गोरुती टाळो रे.
कोणी काय नानू भ्या का खारू ये प्रभू सेवा भाया तारो समाज एक अज्ञानी सरे.
हा शाबास. हा हा
कोणी काय अंधकारी माहिती बाहेर निकळो समाज भरपूर ज्ञानी छेनी रा.
जरूर.
कोणी काय एच प्रभू सेवा भाया भजन बोले रे तुझ शिकायो.
हा भले. हा
हा हा ए भिया भजन बोले रो तुझ शिकायो.
वा वा.
हा अंधारे ती वाट वजाळे मला.
अंधारेरी वाटा भिया
हा
अंधारेरी वाटा भिया भजन बोलायो.
ए भजन बोले हरी तुझ शिकायो.
वा वा.
वा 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 हे अंधारेरी वाट तू वजाळे मला.
बोल बोल रा. अंधारेरी वाटा तू वजाळे मलायो, अंधारेरी वाटा तू वजाळे मलायो.
हा सका भी सका भिकाना सका भिकाना सोबत लेलो सेवा रे भाया.
नगारा वाजो रे सारी दुनिया में, सारी दुनिया में, सारी दुनिया में नाम गाजो सेवा रे भाई, तारो नगारा वाजो दुनिया वाला, तारो नगारा वाजो.
हो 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 कोणी काय प्रभू सेवा भया एक प्रकारे तो अरदास तो विनंती चरा.
हा वा
कोणी काय अशा प्रकारे ती राते हमारो नानूभ्या तूच केला गो की समाज में बा हमारो देवीचंद महाराज भी को की गर्भपात कोणी करू कोणी काही हमें ना याडी चावचं बहीण चावचं सासू चावचं साळी चावचं से चावचं मासी चावचं
आतो हाव हावडी हाव चावच मासी चाव. हा पण गर्भपात का?
गर्भपात का कोणी काय बेटी एक घरेर लक्ष्मी चरा.
हा हा बाबा हा
कोणी काय एक प्रकारे वर बिना शान छेनी
छेनी छेनी
कोणी काय जना समाजेर माई छोरारो जन्म आपण लेलाचा आणि छोरीरो जन्म आणि बाद वायान छोरी कोणी मळरी जना कोणी काय जना अशा प्रकारे ती गर्भपात का कर रे भिया?
हावा हाव शाबास हाव हा हावडी
कारण ताणी बेटी जन्म एक प्रकार सुंदर असो तरी घरी लक्ष्मीचा घरी बिना और शोभा छे नी रा.
शाबास. हा. अरे वा.
कारण ताणी एक भजन गाऊचो.
हा.
गर्भेरे माईर मत मारे सम गर्भेरे माई बा मत मारेस मत मारेस रे पुण्य करेस तारो पाप मत बडे द जीवन मारो गडे द रे जीवन
रे जीवन मारो गाडे रे, जीवन मारो गाडे
जीवन मारो गडे द रे जीवन
जीवन मारो गाडे रे, जीवन मारो गाडे
हो छोरी एक प्रकार गर्भे माहिती विनंती किती कोणी काय भिया काय की गर्भे रे माई बा मत मारेस
हा. गर्भेरे माई बा मत मारे स
मत मारेस रे पुण्य करेस तारो पाप मत बडे द जीवन मारो
जीवन मारो गाडे रे, जीवन मारो गाडे रे,
हा
जीवन
मारो गाडे.
हो हो हो
हा हा.
वा
गर्भेरे माई कोणी मारी रे लात हा गर्भेरे माई बा हे मारी कोणी लात का करेची गर्भपात पात का करेची
वा वा का करीची गर्भपात पात, का करीची गर्भपात.
का करेच रे पुण्य करेच काही करेच रे पुण्य करेच पग धरती पडे जीवन.
जीवन मारो गाडे रे, जीवन मारो गाडे रे, जीवन मारो गाडे.
हा हा हो कोणी काही छोरी की बिया गर्भेरे माई कोणी मारी रे लात
की अरे भाई वा
का करेची गर्भपात पात
पात का करीची गर्भपात.
कोणी काही असो भिया दुनिया देखे द मना जग देखे द
हा. ये दुनिया देखे द मना जग देखे द
पग धरती पडे द जीवन मारो
मारो गाडे रे, जीवन मारो गाडे रे,
हा
रे
जीवन मारो गाडे
ए बेटी बिनार ए भिया घरेरी शोभा घर अधुरो लाग लाग घर अधुरो लाग.
हा वा वा लाग लाग घर अधुरो लाग.
लक्ष्मीच्या घर तारे घरेरी बेटी कावेरीची याडी रुटी रुटी कावे
कावेरीची याडी रुटी रुटी कावेरीची याडी रुटी.
ए बापेरो नाम मारे याडी रो नाम बापेरो नाम मारे याडी रो नाम दुनिया रे माई बडे
वा वा जीवन मारो रे जीवन मारो घडे रे जीवन मारो घडे.
हा गर्भेरे माई बा मत मारे र मत मारे सरे पुण्य करे तारो पाप मत बडे
वा वा जीवन मारो घडे रे जीवन मारो घडे रे जीवन मारो घडे.
वा हा हो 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 तुझे भजनेबद्दल आई भेट अमरो मामा गुलाब सखाराम जाधव इंदूर समती एकावन्न रुपया पारितोषिक दे धन्यवाद धन्यवाद. म्हणून सोया बारा सुरुवात चालू बंदेन सुरुवात कोणी काय येले नानू भिया बेटरो जन्म एक प्रकार जर आपण गर्भपात करिया तर तोन बोडी मळेवाळा छेनी रा
हाव. हाव. हावडी छेनी छेनी बाटी कोण करिय?
बाटी कोण करिये सवार तार बेटा तोन घरे माहिती हकल दिये कोणी काय
हाव. कोण मरे नंतर ढावलो कोण करिय मला?
कोण करिये रे
रक्षाबंधन छ, राखीरो पौर्णिमा छ, आज धन छ, भेन भाईना राखी कोण बांधे मारो?
कोण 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 बांधिये करंत आणि भजन को वाटा देख देख धन डूब गो वीरणिया वीरणिया टाळो माता खोरे खो वीराम
हाव. हा. हा.
वाटा देख देख धन डूब गो वीरणिया ए वीरणिया टाळो माता
माता कोरे
हा वाट देख देख धन डूब गो वीरणिया ए
माता कोरे
वा भाई
माता कोरे.
हा ए भे वाटा देखू तू वीरा तारी धन रात
वा वा
लेना आहे मारो वीर आहे आतम मा वाट देखन रण वाट देख देख धन डूब हा.
बोला बोला.
वीराणी
वीराणी टाळो माता।
कोरे को
हे भजनाबद्दल आई भेट हमारो जनाबाई मधुकर राठोड ये हमारे दादी समती एकवीस रुपया पारितोषिक दे, धन्यवाद. उन सोया आशीर्वाद. काय कोणी अनुभव भजन वाट देख देख दन डूब गो वीरणिया
हा वीरणिया टाळो मत खोरे खो.
कोणी काय ए वीरा एक प्रकारे आज याडी छोडतानी याडी बाप चले गे कोणी काय आज याडी छोडतानी चले गी र आज कुण म्हणाला र याडी बाप हेरो मना तुट गो आधार.
हा हा चलेगी फिर मलेगी. हा
वाव
हा भैया ए नानू भैया याडी बाप हेरो मना तुट गो आधार.
ए भैया ए भीव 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 भीव
हा कुणा देखी वीरा मारे अंगला रे तारो नाम तारा माना देखू रे वीर
भले भले भले
ए वाटा देखा
देख देख. हा वीराणी हे
टाळो माता कोरे को
वा भैया.
टाळो माता कोरे को
हा याडी बापेरो मना तुट गो आधार कुणा देखिए वीरा मारे अंगला रे कोणी काय एक तारो तो भरोसो छनी रे वीर.
वारे भैया शाबास. कोण रे?
हा
टाळो माता कोरे को
वीराणी टाळो माता खोरे.
माता कोरे को
हा ए भजनेबद्दल ये हमारो प्रेमी मामा शेषरावजी राठोड ये हमारे मामा समते हमारे झिलकरी जोडून एकावन्न रुपया पारितोषिक दे धन्यवाद. उन्हू सोया बारा आशीर्वाद. कोणी काय अशा प्रकारची भेन एक प्रकारे विना वीरान विनंती करी अरदास करी जा
हा विनंती कर वीरा तारे बिना मार कोण वाली रे?
कोण सर कोणी काय जना राखी रो सणा आयो वीरा वाट देखू.
हाव हा
वा वा
हा राखीर सण आयो भेन वाट देखती छ कोणी काय मारी आडी रेती म्हणाले ना मेलती
वा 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 बोला बोला.
आबा केरो भरोसो करू रे वीर वाटा देखा देखा दाना. ए
टाळो माता कोरे को
हा वीर
टाळो माता कोरे को
हा राखी रो सण आयो वीरा देखा देखती
हा
मारी आडी रेती म्हणाले ना मेलती
वारे पठे
आबा केरो भरोसो मगौरी रे वीर देख.
हा
टाळो माता
वा भिया.
लासारी टाळो माता
हा करंतानी भजनाबद्दल आई भेट हमारा गोपाबाई किसन राठोड ये हमारे नानी समती एकवीस रुपया पारितोषिक आहे. धन्यवाद धन्यवाद. कोणी काय रा अशा प्रकारची बाई भेनेरो एक प्रेमेरो अतूट नातो.
केरीच.
कोणी काय कोणी काय रे अतूट नातोच भिया.
हा भेन केरीच भाई ना. हा शाबास.
भेन बाई कन काही मागेन रा, तार धन मागेनी दौलत मागेनी, तार पिसा आतलं टका कोण काहीच आहे नाही रा.
काही हा बा फक्त प्रेम मागच, जमणो हात मागच.
जमण हात मागायचा रे राखी बांधे सारू
हा आपण पिक्चर देखे मायाची साडी महाराज जे हातेन राखीचं जो हात भजगो आणि जे राखी छे वो तुटगो, कारण कुछ नाही होणार भेन केरीच काहीच आहे नाही वीरा, फक्त आमेन तारो जमणो हात चावच.
भज गो तुट गो रा काही केरी जरा. वा वा
नको घमेंड करू दादा या श्रीमंती पायीन मी दुबळी बहीण काही मागणार नाही.
काही मागणार नाही.
छेनी मागे नाही.
कोणी काय काही मागेवाळ छेनी रे, तारकंदी पिसा काही मागेवाळ छेनी.
हवा छेनी छेनी
फक्त मन संतेवारेने एक प्रकारे प्रेम दिजो प्रेम.
दे
सनते वारे न भे नेना घर लाणो.
लाव
हा ए भिया प्रेमेरो खोळवण तमारे करणो.
ए भिया बोला बोला बोला.
आई मागणी तारे कन मागरेवी.
ए चढ चढ गडला देखू रे वीराणी
हा
वीराणी टाळो माता कोरे को
वा वा वा
लासारी
टाळो माता कोरे को.
सनते वारे न भे नेना घर लाणो.
ए वा भई वा भई वा भई भले भले भले
ए भिया हा हा प्रेमेरो खोळा रे होणार करणू.
आहा
तारे कानेती मागणी मागरेवी.
ए चढ चढ गडला देखू रे वीराणी
ए भिया
वीराणी टाळो माता कोरे को
हा
लासारी
टाळो माता कोरे को.
हो कोणी काय जर एक सुंदर असो भेने में कबीरदास दोहा के लागो. साईं इतना दीजिए जहाँ कुटुंब समाय.
हा शाबास.
साईं इतना दीजिए
हा
जहाँ कुटुंब समाय.
हा
मैं भी भूखा ना रहूं साधु न भूखा जाए कबीरा.
वा साधू न भूका जा.
कोणी काय भिया ए भगवान अत्री मागणी मागा.
हा
कोणी काय जेरे कंतळू आम्ही ना थोडा तनेरो एक प्रकारे जीवन धरे आणि अत्री दौलत दिची जेणेकरून मारे दरबार जे मारे घरे उड्यांग जे साधू मागेवाळो आहे ओर पुरता मारे घरे माई एक प्रकारे अन्नरो साठा रकाड आणि मार परिवार पूर्तता विय ओतरा साठा मनदा मन करोडपती चाहिए रा.
शाबास. हा हा शाबास.
कोणी काय करंतानी बंजारा समाजावर कुळगुरु सम्राट एक प्रकार बंजारा समाजावर रामराव बापू समाजाने दिशा बतायो.
हा. हा. आवडी.
सत्याऐंशी वर्ष समाज सारू बितायो.
भुको रे गो.
भुको रे गो बाटी कोळ कोणी खादोरा.
हा आपले सारू भुको रे गो बापू चलो गो आप फेर मळे नी.
मळे नी.
कना धुंडिया कना देखिया कना हा.
कत मळे वाळो सर. कोणी काही रामराव बापू शेवट प्रार्थना करू छु आणि मार कार्यक्रम पूर्ण विराम देवाळो छुरा.
शाबास. हा.
करंतानी भजन को करतानी भजन
केरो छे.
हाक मारू राम रायणा किदो कोणी वायर कुंवारो रे गोरे छोरा ए पुतळा याडी रो रे परसु बापू रो रे वेना चले गोरे हीरा.
परशुराम रो रे गोरू मदल मोहिरा गोरू मदल मोहिरा.
हाक मारू राम राया रे किदो कोणी वायाना ए कुंवारो रे गोरे छोरा पुतळा याडी रो रे
परशुराम रे मंगल मोहिरा गोरु मंगल मोहिरा.
गोरू हा हो काही को भजन हाक मारू राम राया रे किदो कोणी वायाना
कुंवारो रे गोरे छोरा
पुतळा याडी रो रे
परशुराम रे रोए जगे मजल मोहिरा
कोणी काही नानू भे
जगे मजल मोहिरा हनु यानी तो काय या माते बटा हिंडू काही तमेन.
कोणी काही कारण भिया एक समाज माई हिरा हेताणी चले गोरे वसु संत आपण फेर मळे वाळो छे कोणी काय गोरमाटी रो जीवतो देव लिंबू अंगाराती बीमारी मिटाय वाळो.
हा शाबास. छेनी. हा हा वा शाबास.
दवाखाने में करोडो रुपया खर्च करेचा तरी कुडी बचन तयार छे नी रा
हावडी. हा रंगे रंगे डॉक्टरचं महाराज पण एकच डॉक्टरचा आपलो रामराव बापू.
कोणी काही
हा डॉक्टर तो हे पण अनेक ट्रीटमेंटचा अलग रंगे रंगे औषधी दच पण येरकन हरेक बिमारी रे कच औषध र वोर नाम र लिंबू दोरा आणि अंगारा.
वा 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 लिंबू अंगारा में से बीमारी नष्ट की रे असो डॉक्टर हमारे समाज में हेतो चलेगो.
हाव शाबास. चलो हा
कोणी काय सात जुलै एकोणीसशे पस्तीस माई
हा
हा हा अवतार लिदो पोहरा गडे माई परसु पुतळारी पुण्याई पायी रामराव बापुरी कुडी कामी आई
हा अरे भाई बाप
अमर कीदो कायाना कीदो कोणी वायर कुंवारो रे गो
रे छोरा
ए पुतळा याडी रो रे
परशुराम रो रे गोरु मंगल मोहिरा गोरु मंगल मोहिरा.
गोरू हा सात जुलै एकोणीसशे पस्तीस माई
बोला बोला.
अवतार लिदो पोहरा गडे माई परसू पुतळारी पुण्याई पायी रामराव बापुरी कुडी कामी आई.
ए भिया.
अमार किदो गायन किदो कोणी वायन कुवा
गोरे छोरा रे परशुराम रो रे गोरू मोहिरा गोरू मोहिरा.
पुतळा याडी रो रे ए हो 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 काय केलं सात जुलै एकोणीसशे पस्तीस माई अवतार लिदो पोहरागडे माई परसू पुतळारी पुण्याई पायी रामराव बापुरी कुडी कामी आई.
शाबास. वा. हा. शाबास.
हे समाजाने एक रामराव बापू कामी आयो रा.
हा.
कोणी काय कोणी काय समाजाना एक रामराव बापू कामी आयो.
हा. दिशा वताय दिशा.
कोणी काय
आपले सारू भुको रे गो महाराज.
रातेन तू को
असे काही परिचित छ रामराव बापू.
वा वा.
कलंक लागो जगेर माई साधू संत बकम भी पण रामराव बापू डाकोन लागो महाराज.
कोणी लागो रे भैया
ये આપણે गोरमाटीर कॉलर टाईट साथ.
कॉलर टाईट सा जन भैया हम संदूर चळण माई घेते रा पायी दिंडी ना जन होत नरे नरेंद्र महाराज करताना संदूर चळण माई रामराव बापूर परिचित दिटो.
हाव. हा. हाव. शाबास. हाव.
रामराव बापू तू आजो केला गो तागडार माई तार वजन मन करेर छ.
वा.
कोणी काय जता तार वजन विये ओतरा मत एक साइड न पेडा मेली पेडा आणि तू एके तागडार माई तू बेसीस.
हाव. शाबास. हावा.
जन रामराव बापून कोतो नरेंद्रा मार अंत मग देख रखे लागो.
आवडी. हाव.
जन ज्ञानू भैया रामराव बापूर वजन कतरा विये तारा करी ती
हा. अंदाज बंदे आपण मालम छे वजन मालम.
येरी कतरा तार वजन कतरा तारो पण रामराव बापूर कतरा ये
हा. मार चौपन्न किलो. रामराव बापूर तरी पंचेचाळीस किलो हे.
कोणी काय वो तो वजन कतरा भरायला एकशे सदुसष्ट किलो.
हा. हा. शाबास.
कोणी काय रा ही आवडी ताकद हमारे संतेर माईचा.
आवडी ताकद. हा.
कोणी काय रा जन प्रभू सेवा भाया जन एक रामराव बापू काही किदो रा काही किदो गर्भी नायक बापू तो नयाज मायो.
हा. काय? हा. ए
हा हा.
हा पाणी पया दरकार चलायो
ए भिया.
बना डिझेलेरी हरी गाडी चलायो.
वारे पिला.
हा पोरागडे ताणी गाडी बापू लायो.
हा.
अमार किदो कायन किदो कोणी वायर कुवारो.
गोरे छोरा उतरायाली रो रे परशुराम रो रे मोहिरा गोरू मदल मोहिरा.
वा वा मेरे भाई. हो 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 हो. ग्रंथने भजनेबद्दल आई भेट हमारो मामा तुकाराम सकाराम जाधव ए याडीरो मोठो बेटा उंदूर संती एकावन्न रुपया पारितोषिक मा धन्यवाद. उनुष आभार आशीर्वाद. काही कोणी अनुभया गर्भी नायक एक रामराव बापून आजमाय रो कोणी काय जना एक प्रकार पाणी पादर का सरवळ हमारो संत.
हा. शाबास. आजमा. हाव. हा संत खरो संत जर वळख दिसक लागो तो एक गाडी माहिती पाणीचे गाडी लागो.
वा वा
ही तळाव जे भरो छे तळावे परती अदर गाडी चलायस तो खरो संत केला.
खरो संत समझ्या कोणी काय जना वो टाइम है ना सेवालाल महाराज भी सत्व दिते कोणी काय नरसिंह दादा एक प्रकार सत्व दिठो.
हा. हा चिंगऱ्या छोरान चिंगरी करना कोण महाराज?
कोणी काय
हा वही संत वेगळो सेवा बाहेर वरी
वरो बी संत अंत कोणी लागो रा.
हा
अनाजी रामराव बापू समाज नाही एक असो संत हेताणी चले गो.
हा ए आडियो काय हा
कोणी काय असो संत वेगो जरो उपकार फेटे वाळो छे फेटे वाळो
चे
चेनी
उतरत कोणी. आमार एक प्रकारे गनुडीर माटी नानू बिया पालखीर माई माटी आटे गाव गो रे डॉक्टर के दिन घर झाले जाओ पण रामराव बापू एक प्रकारे रो लिंबू अंगारा कमी आयो मरे माटी ना आज माटी दर साल पालखीर माई जारो जरा ही संतेर हमारे महिमा था.
हा आव रे झाले जाऊ शाबास. हाव अच्छा हा
कोणी काय प्रभू सेवा भाया जन एक प्रकार असो संत सेवालाल महाराज कोतर सातवी पिढी मा एक बालक आय अख्तर बकतर बानोरिय पगे मखडा उरिय रे माथे पघुंगट टोपरिय वळके वाळो गोळ वळकलिय.
हा हा
कोणी काय गोरमाटी समाज वळखो कोणी रा आप चले गो.
हा हा
कोणी काय अब चले गो ज्ञानू काय
हा चलो गो बापू चलो गो आप दिसाना कोणी वर किंमत कर रही छे.
आबोवर किंमत कळरी छ पोरान आज बापू रे तो तुम्हारो समाज गर्दीर माई कोणी मरतो र.
हा जो महाराज हा शाबास.
कोणी काय आज होत सारी पोलीस बंदोबस्त सारी लोक ना आणि लोडत इंड्रेच रे किचडे माई.
हाव हा हावडी
कोणी काय आज एक साधू एक संत चले गो तो आज आपण वर किंमत आब कळरी छ.
हाव
आज याडी घरे मेत्ती जना किंमत र अब मरण चलेगी आप डबल किंमत वाढी र.
शाबास. हा किंमत र किंमत हा हा जना डबल किंमत वाढ गई महाराज. हा वा
कोणी काय हाक मारू राम रायण की दो कोणी वाया रे कुवारो.
कुमारो रे गोरे छोरा उदळा यारी रो रे परशुराम रो रे मोहिरा
गोरू मंगल मोहिरा. गाडी ले ताणी बाया तांडे मा मारो फेरी हा लाजर काढो गोरुरी गोरुरी लाजर काढो गोरुरी.
शाबास.
कोणी काय सारी तांडेर माय रामराव बापूर गाडी फेरी रा सारी सारी प्रत्येक तांडेर मा एक प्रकार लाई बाहेर देवळ बंधाय रामराव बापू समाजार माई कार्य किदो कोणी काय आजो मारो संत गोरुरो काय वारी
हा हा ए भिया
करू करुणा तारी तारी करू करुणा तारी धन केणु राम रायण कीदो कोणी वायर कुंवारो
भले भले
कुमारो रे गोरे छोरा उदळा यारी रो रे परशुराम रो रे मदन मोहिरा गोरु मदन मोहिरा।
हा हो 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 रामराव बापू प्रत्येक बंजारा समाज में जत बंजारा रो तांडो छ गोरमाटी रो तांडो वसरो छ वो तांडेर माई आई बाहेर एक प्रकार देवळ भांदेर काम रामराव बापू गाडी लेता स्वतः फरवून अनुभ्या कोणी काय एक शेवटर कडी बोलतानी जन्मा कार्यक्रम पूर्ण विराम देवाळो छो.
हा, शाबास. हा हा, वा.
जनाच पोरागडेर माई पोरागडे में भाया यजना लगायो
ए भैया हनु हनु
काशी कोटे ती बामणा बलायो.
हनु रा.
हा जना काशी कोटे ती एकवीस बामण बलायो पोरागडेर माई लक्ष चंडीरो यत्न लगायो हमारो रामराव बापू. जना मोठे मोठे बामण जे लट्टा चोटी दिदो एडी ताणी पुरारा पण पोरागडे रे माई यजना लगायो
वा,
काशी कोटे ती तू तो बामणा बलायो.
भले भले.
हा एकवीस बामणा तू तो बलायो.
वा रे भाई वा.
हा नाको फुल भाया होम चढ गायो
आहा
मार कीदो काया रे कीदो कोणी वाया रे.
कुमारो रे गोरे छोरा पुतळा याडी रो रे परशुराम रो रे जगे मदन मोहिरा गोरु मदन मोहिरा।
ए हाक मारू राम रायण कीदो कोणी वाया रे कुमारो
गोरे छोरा पुतळा याडी रो रे परशुराम रो रे जगे मदन मोहिरा जगे मदन मोहिरा।
वा वा हो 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 करंतणी अत्र बोलताना आपले कार्यक्रम पूर्ण विराम देरचा कोणी काय आज हो आज रे भाया भोरा थी आज रे आज हो आज रे वसती मा पामळो
आजो रे
ए आयु हे गुण वेळा कत लागी अरे
हो रे।
हॅलो आज रे भायो भाया ए हो हो सेवा.